झालं का झालं? बाबा नमस्कार.
काय नमस्कार.
हे न्यूज चॅनल आहे, आपण सर्वे करतोय इलेक्शनचा.
जुन्नर, हा, जुन्नर.
काय वाटतं तुम्हाला, कोल्हे की आढळराव?
ते त्यांना विचारा.
काय चर्चा चालू आहे? तुम्हाला विचारू का?
नाही नाही, काम करणारी व्यक्ती ती कोणी असो. म्हणजे हे मत हे माझा गुपित, पण आम्ही व्यक्ती पाहून मत, पक्ष पाहून नाही.
नाही, ठीक आहे, तुमचं मत मी नाही विचारत, पण काय वाटतं, कोल्हे चालतील का आढळराव चालतील?
तुम्हाला ते विचारतात.
आढळराव पाटील.
का बरं आढळराव?
तर आढळरावची कामं आहेत. ह्याच मतदारसंघात ना मी भोरला गेलो होतो तेव्हा तो भोर आपल्याकडे होता तालुका, तिथं सुद्धा त्यांची कामं मी पाहिलेली आहेत.
हा, पूर्वी होता.
काम करणारं पाहिजे. आता कोल्हे साहेबांनी कुठं कामं केली आहेत? नंतर 4.5 वर्षानंतर ते याच्याकडे वळलेत निवडणुका जवळ आल्यानंतर.
जनतेचा आत्ता मिसळायला लागला.
जनतेत आत्ता मिसळायला लागले.
पण कांद्याचा प्रश्न तर त्यांनी हाती घेतला ना बाबा.
पण ते काय हत्ती घेतलं, त्यात काय सॉल्व काय झालं?
काय नाही, ते कांदा शेतकऱ्यांचं संपून गेले हो घेतला.
हा, संपून गेल्या घेतला.
मग विचारा ना, तुम्हाला काय विचारा.
कांद्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतला, संसदेत आवाज उठवला.
घेतला. 4.5 वर्षानंतर संसदेमध्ये आवाज उठवला आणि त्यावेळेला शेतकऱ्यांची कांदी सगळी संपून गेली होती आणि तो फायदा त्यांनी फक्त व्यापाऱ्यांना करून दिला, शेतकऱ्यांना नाही झाला.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर स्टंट होता असं तुम्हाला म्हणायचं?
स्टंट स्टंट केला केला होता नाही, केलाच.
पण आता ते तर म्हणतात 19,000 कोटीची कामं आणली मी.
नाही नाही, आमच्या गावामध्ये चांडोलीपुरता जर प्रश्न तुम्हाला सांगायचं झालं तर चांडोलीमध्ये फक्त इलेक्शनच्या काळामध्ये 10च मिनटं इथं आले होते. आम्ही 5 वर्षापूर्वी 11:30 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहत थांबलो.
5 वर्षापूर्वी.
ते आले 10 मिनटं इथं फक्त दर्शन घेतलं, गेले. त्याच्यावर पुन्हा 5 वर्षामध्ये कोल्हे साहेब अजिबात फिरकलेच नाहीत.
फिरकले नाहीत.
आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांच्याकडे गेलो होतो नारंगावच्या ऑफिसला, त्यांची PO होती तिथे.
बर.
म्हणलं आम्ही बा आंबेगावमधून असे असे ज्येष्ठ नागरिक संघाला खासदार निधीतून काय मिळेल का आम्हाला? ते PA म्हणले तिकडे बाहेर बसा बाकड्यावर, माझं कामकाज चालू आहे. आम्ही 11:30 12 वाजेपर्यंत थांबलो आणि परत मागे रिटर्न झालो. आम्हाला बोलवले नाही आणि काय काम आहे हे विचारलं नाही आम्हाला.
मग आढळरावांचा काय अनुभव आहे?
मग दादांकडे नंतर गेलो आम्ही. दादांनी आम्हाला सांगितलं, बसवलं, चहा दिला, विचारपूस केली सगळी. म्हणले काय काम आहे? मग आम्ही असं असं काम सांगितलं. म्हणले मग मी 4-2 दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या फंडातून निधी टाकायचा ज्येष्ठ नागरिक संघासाठी, विरंगुळा केंद्र बांधण्यासाठी, दादांनी आम्हाला आश्वासन दिलं.
म्हणजे मानपान सन्मान जो असतो तो आढळरावांकडून मिळतो असं तुम्हाला म्हणायचं?
मिळतो, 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 मिळतो.
मग असं असताना आंबेगाव तालुक्याने का नाकारलं ते गेल्या 5 वर्षात?
गेल्या वेळेला वळसे पाटील होते ना कोल्हे साहेबांकडून, वळसे पाटील कोल्हे साहेबांकडून होते. त्यांनी जे नाही झाले, नाही झाले, नाही.
पण काय अपेक्षा पूर्ण झाले का कोल्हेंकडून?
अहो, आम्ही तर पाहिलं पण नाही आतापर्यंत.
आता ते शरद
ही कोल्हे साहेब कुठली व्यक्ती आहे अजून खासदार म्हणून तर पाहिलं नाही.
कोल्हे साहेब दिसलेच नाही ते.
बर.
हा, अजून आता बघा.
तर ते तर म्हणतात कोल्हेंना मी पाहिलं बी नाही, कामं पण नाही आहेत.
माझी त्यांचीच मुलं ते.
तुमचं काय वाटतं? राजकारण आहे.
नाही.
सर, सर इकडे ना सर.
पाटील इकडे आहे ना, पाटील तिकडे लांब काय जातात? ते म्हणतात ते म्हणतात निगेटिव्ह प्रश्न विचारू नका,
मग आता काय
निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह विचार.
नाही, मी तुम्हाला पॉझिटिव्ह विचारलं की कोल्हेंनी पण काम केलं, आवाज उठवला, पॉझिटिव्हच प्रश्न होता.
केलं असेल. हो.
पण आता शरद पवारांच्या सोबत त्यांनी निष्ठा राखलेली आहे आणि आढळराव पाटील बेडूक उड्या मारतात असं ते म्हणतात.
नाही, कोल्हेंनी उड्या मारल्या ना, मनसेमध्ये होते सुरुवातीला, मनसेतून शिवसेनेत आले, शिवसेनेतून पुन्हा अजितदादाबरोबर राष्ट्रवादी झाले आणि आता परत उडी मारली, शरद पवारांकडे गेली.
तर शरद पवारांचा काय फायदा होईल त्यांना?
मग काय नाही, एवढं नाही, तरुण मतदार नाही पवारांना म्हणतात, जुनी जाणती म्हणतात जाणता राजा जाणता राजा. पण एकदा माणूस आपण कुटुंबामध्ये जर पाहिलं 60-65 वर्षाचं झाल्यानंतर वडील पोरालाच म्हणतो ना, बाळा तूच काम कर आता मी थकलोय. पवार साहेबांनी थोडं थांबायला पाहिजे होतं, मग यार पक्षही फुटला नसता आणि एकत्र राहिले असते.
थोडक्यात पवार साहेबांना सत्ता पाहिजे.
सत्ता पाहिजे बरोबर, ते बी सुप्रियासाठी पाहिजे ना, बाकी त्यांना काय करायचं आता?
अच्छा, सुप्रिया सुळेंसाठी सगळं आकांड तांडव चालू आहे.
आकंड तांडव चालले बरोबर. नाही मग आता पवार साहेबांना कुठं जायचं आणि काय कुठलं पद मिळवायचे त्यांना आता? त्यांना कुठले पद, सगळी पदं मिळवली त्यांनी, पण आता हे आकांड तांडव किंवा आता अट्टा असा फक्त मुलीसाठी चाललाय, बाकी काय.
तुम्ही सांगताय मुलीसाठी, पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलं नाही. इथं धरणं बांधले, कालवे बनवले, इथला परिसर सुजलाम सुफलाम झाला.
केलं ना, केलं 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 केलं. आहे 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 आहे. पवार साहेबांना आम्ही देव मानत होतो, परंतु किती दिवस देव मानायचं?
त्यांनी पण थांबायला पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे. मग अजित पवार आता भाजपमध्ये गेले, ते कसं पाहता?
म्हणणं अगदी भाजपमध्ये नाही ना गेली, ते युती केली त्यांनी.
हा, म्हणजे युती केली,
ते काय त्यांचा राष्ट्रवादी अजित पवाराचा गट भाजपमध्ये विलीन झाला असं नाही, त्यांनी युती केली. जशी पवार साहेबांनी शिवसेनेबरोबर कशामुळे केली असेल तो भाग वेगळा, तो वरच्या पातळीवरचा प्रश्न आहे.
ईडी मुळे युती केली असं लोकांचं म्हणणं. पण तुम्हाला असं वाटतं की इथं आढळरावांचं पारडं थोडंसं जड आहे?
100% दादा हा माणसामध्ये समाजामध्ये मिसळणारा, काम करणारा माणूस आहे, म्हणून आंबेगावमधून त्यांना कमीत कमी 1 लाखाचं लीड आम्ही लोक देणार आहोत.
ठीक आहे, आंबेगाव मधून 1 लाखाचं लीड देणार आहेत आढळराव पाटलांना, तुम्हाला कसं वाटतं?
नक्कीच मिळाल.
मिळेल?
हो हो.
कोल्हे पण काही कमी नाहीत ना.
नाही, कोल्हे चांगलंच आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय चांगलं आहे. आम्ही मतदान केलं होतं ना कोल्हेंना 2019 साली आम्ही मतदान केलं, पण 4.5 वर्ष ते आलेच नाही मतदारसंघात. चांडवली
संसदेमध्ये काम करतात ते, गावोगावी कसं फिरणार?
नाही नाही, बरोबर आहे, संसदेत काम करत, संसद चालते किती वर्ष? 5 वर्ष संसद चालते का? मोजून 5 वर्षातलं मला वाटत नाही 3 महिने संसद चालत असेल? 3-4 महिने, 6 महिने जरा, 5 वर्षातलं 6 महिने, मग 4.5 वर्ष हे कुठं होते? ठीक आहे, वर्षभर त्यांच्या व्यवसायासाठी दिला. व्यवसाय ठीक आहे, महत्त्वाचा आहे त्यांचा. व्यवसाय केल्याशिवाय त्यांचंही पोट भरणार नाही ना. प्रत्येकाला व्यवसाय किंवा शेतकऱ्याला शेती करणं महत्त्वाचं आहे, परंतु इतर वेळेस तरी लोकांच्या सुख दुःखात यायला पाहिजे ना त्यांनी.
शेतकऱ्यांचा मी मुलगा आहे आणि शेतकऱ्यांच्या विरोधात हे सगळे आमदार मंत्री एकवटलेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला कसं पाहता?
नाही नाही, शेतकऱ्यांचा मुलगा आहे. मग आता ही सगळे आपला आंबेगाव, जुन्नर, खेडा पट्टा शेतकरीच पट्टा आहे. ते जरी शेतकऱ्याची मुलं असले तर आढळराव पाटील पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे ना. आणि आढळरावांचं देखील गेले 15 वर्षामध्ये ज्या वेळेस ते खासदार होते तेव्हा काम चांगलंच होतं ना. परंतु मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये वळसे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलं की ह्या वेळेस आपल्याला अमोल कोल्हेंना मतदान करायचं आणि त्यांना निवडून आणायचं आहे. म्हणून आम्ही त्यावेळेस अमोल कोल्हेंना मतदान केलं, फक्त वळसे साहेब पाटील साहेबांच्या सांगण्यावरून.
अपेक्षा पूर्ण झाल्या नाही असं म्हणणं आहे तुमचं?
100% अपेक्षा पूर्ण झाल्या नाही.
कांद्याचं आंदोलन तर तेच करत होते की
नाही नाही, कांद्याचं आंदोलन केलं, कांद्याचं आंदोलन त्यांनी केलं, पण कधी केलं? हे 4.5 वर्षानंतर केलं. कांद्याला गेले 3-4 वर्ष भाव नाहीच आहे ना, 4-5 वर्ष भाव नाही आहे. पण हे आंदोलन यांनी इथून पाठीमागच करायला पाहिजे होतं ना.
राजकीय गणित धरून कांद्याचं ते आंदोलन करतात असं म्हणणं आहे. तुमचं काय नाव आहे बाबा? या ना इकडं.
वसंत थोरात.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल इथं, आढळराव कोल्हे?
आढळरावच येऊ शकतो, कारण ते 15 वर्ष ते ज्या सत्तेवर होते खासदारमध्ये, त्यांनी प्रत्येक गावोगावी जाऊन भेट दिलेली आहे, कामं केलेली आहे.
कामं केलेली आहेत. मग आता मग कोल्हेंचं चुकलं काय?
कोल्हेंना निवडून दिल्यापासून त्यांनी चांडोली गावात किती वेळा आले ते?
विकास कामं झाली का तुमच्या गावात काही काय?
आमच्या गावात तर काय विकास कामाचा काही दिसतच नाही.
बर, ठीक आहे. काय?
आढळराव.
आढळराव निवडून येणार. ठीक आहे, चला तिकडे जाऊ.